सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पंचवटी शिवजन्मोत्सव समिती आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा 2024चा भूमिपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. Nashik पूर्वचे आमदार राहुल ढिकले, शिवसेना उपनेते सुनील बागुल तसेच शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष गौरव गोवर्धने, कार्याध्यक्ष मंगेश धनवटे तसेच उपाध्यक्ष खजिनदार सरचिटणीस, चिटणीस आणि सर्व शिवजन्मोत्सव समितीचे सल्लागार आणि शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये हा शिवजन्मोत्सव सोहळ्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी आमदार राहुल ढिकले यांनी भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने आपले मत व्यक्त केले.
संपूर्ण पंचवटीकरांनी काही वर्षापूर्वी एकत्र येऊन छोट्या छोट्या शिवजयंत्या करण्यापेक्षा एकच सर्वात मोठी शिवजन्मोत्सव सोहळा जो शिवरायांना अभिप्रेत होता की मराठी माणूस एकत्र यावा, Maharashtra एकत्र यावा, त्याप्रमाणे एकत्र येऊन शिवजन्मोत्सव समितीची स्थापना केली. आणि यावर्षी आमचे युवा नेते आमचे बंधू गौरव गोवर्धने यांच्याकडे नेतृत्वाची धुरा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली चांगला एक नवीन शिवजन्मोत्सव सोहळा पार पडेल. आत्तापर्यंत संपूर्ण पंचवटीकरांनी हा सोहळा डोक्यावर घेतला. त्यात सर्वसामान्य लोकांपासून, गोरगरिबांपासून श्रीमंतापर्यंत सर्वजण उत्साहाने सामील झाले. आणि ह्यावर्षीही हा दिमाखदार सोहळा सर्व युवकांच्या साक्षीने, सर्वांच्या मदतीने आज पंचवटीकरांच्या दृष्टीने महत्त्वाचा असा सोहळा आमच्या मित्र गौरव गोवर्धने आणि मंगेश धनवटे यांच्या नेतृत्वाखाली चांगला पार पडेल.
या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते सुनील बागुल यांनी देखील आपले मत व्यक्त केले.
शिवजयंती पंचवटी समितीचे अध्यक्ष गौरव गोवर्धने आणि मंगेश धनवटे यांच्या वतीने आज भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. दर सालाप्रमाणे, दर वर्षाप्रमाणे पंचवटी कारंजावर भव्य असं छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखावा दाखवण्यात येतोय. 2024 हे वर्षसुद्धा एकदम उत्साहाने आणि आनंदाने हे सर्व शिवसैनिक, या सर्व Maharashtra आतली जनता ही साजरी करणार आहे.
पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळा 2024च्या अध्यक्षपदी गोवर्धने आणि कार्याध्यक्षपदी धनवटे यांची वर्णी लागली आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने अध्यक्ष गोवर्धने आणि कार्याध्यक्ष धनवटे यांनी देखील आपले मत व्यक्त केले आहे.
उत्सवानिमित्त आम्ही देखाव्याचं भूमिपूजन ठेवलं आहे आणि देखाव्याप्रसंगी आम्ही राम मंदिराची प्रतिकृती साकारत आहोत.
शिवजन्मोत्सवाचं वैशिष्ट्य असं की सर्व पंचवटीकर एकजुटीने हा सोहळा दरवर्षी साजरा करतात.
आज पंचवटी शिवजन्मोत्सव 2024चा भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच माजी पदाधिकारी तसेच सध्याचे पदाधिकारी यांच्या संयुक्त कार्याने अतिशय दिमाखदार असा सोहळा पार पडलेला आहे. तरी येत्या 18 तारखेला 18 फेब्रुवारीला नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान आपण इथे सादर केलेले आहे. तसेच 19 तारखेला श्रीराम मंदिर अयोध्येचा प्रतिकृती इथे साकारलेली आहे.
पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या भूमिपूजनाच्या प्रसंगी विविध मान्यवरांसह स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं शिवभक्त या ठिकाणी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.